ओम शन शनेश्वराय नमः, ओम नमः शिवाय. शनी जयंती व सोम अमावस्या, भौम अमावस्या या पाचपैकी एक उपाय स्त्री पुरुषांनी आवर्जून कराच आणि हनुमान जयंतीचे स्त्री पुरुषांनी हे काही नियम पाळल्यास स्वतः हनुमान तुमच्या जीवनातील सर्व संकट निवारण करतील. ओम शन शनेश्वराय नमः, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत अशा एक अद्भुत आणि शक्तिशाली दिवशी होणारे उपाय जे केवळ आपल्या जीवनातील संकट दूर करतातच, पण आपली दैवी रेषा बदलून टाकतात. होय, कारण आज आहे शनी जयंती, तीही सोम अमावस्या आणि भौम अमावस्याच्या दिवशी. शनी महाराजांचा जन्मदिवस आणि मंगळवारी येणारी ही अमावस्या, तेव्हा तांत्रिक शक्ती, ग्रहशांती, कर्मफळ अत्यंत तीव्रतेने कार्य करत असतात. म्हणून आज हा व्हिडिओ तुम्हाला जीवनातील अडथळ्यांवर मात करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी, शत्रू संकटापासून संरक्षणासाठी आणि शनिदोष निवारणासाठी अतिशय उपयोगी ठरणार आहे. शनी जयंती सोम अमावस्या ते भौम अमावस्या हा योग अत्यंत दुर्लभ, प्रभावी आणि गूढ मानला जातो. कारण या शनी न्याय, कर्म, फळ आणि मंगळ, शक्ती, क्रोध, संघर्ष या दोन प्रभावशाली ग्रहांची ऊर्जा एकत्र होते. हे उपाय केवळ या योगाला केल्यास दारिद्र्य, कोर्ट, रोग, मंगळदोष आणि दोष, पितृदोष, कालसर्पदोष आणि अगोचर संकटे दूर होतात. चला तर पाहूया शनी जयंती आणि सोम भौम अमावस्या विशेष 5 संयुक्त उपाय. हे केवळ या दिवशी करावेत, शक्यतो सूर्यास्तानंतर. 1. शनी देवासमोर मंगळ तांदूळ अर्पण करा. कसा करावा तर शनी मंदिरात जा. एक मूठभर तांदूळात गूळ, हळद, गंध मिसळा. शनी महाराजांच्या चरणी अर्पण करा आणि मनोभावे प्रार्थना करा आणि या मंत्राचा जप करा. ओम शन शनेश्वराय नमः किंवा ओम क्रान क्रीन क्रोन स भौमाय नमः. परिणाम: कर्मबाधा, सरकारी अडथळे, अज्ञात विरोध दूर होतात. 2. लोखंडी वाटीत, लोखंडी वाटी नसेल तर पितळेच्या वाटीत तेल टाकून आपला चेहरा पहा आणि दान करा. कसा करा तर शनी जयंती व भौम अमावस्याच्या दिवशी संध्याकाळी लोखंडी वाटीत मोहरीचे तेल घ्या, त्यात आपला चेहरा पहा, नंतर ते शनी मंदिरात दान करा. परिणाम: दृष्टदोष, कालसर्प, मंगळदोष, शनिदोष यांचा प्रभाव कमी होतो. 3. मातीचा दिवा तसेच 7 तेलाचे दिवा उपाय कसा करावा तर भौम अमावस्येच्या रात्री शनिदेव आणि मंगळ ग्रहासाठी खालील प्रकारे दीपदान करा. एक मातीचा दिवा काळ्या तिळाच्या तेलाने भरून पिंपळाखाली लावा. 7 दिवे लोखंडी थाळीत ठेवून ते दक्षिण दिशेकडे तोंड करून लावा. प्रत्येक दिव्याबरोबर एक एक मंत्र बोला.
मंत्र ओम शन शनेश्वराय नमः, ओम भौमाय नमः. परिणाम अंगावरचा दुर्भाग्य निघून जातो. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते. ग्रहपीडा शांत होते. 4. पिंपळाच्या झाडाखाली दोन्ही ग्रहांसाठी विशेष पूजा करावी. कशी करावी तर पिंपळाच्या झाडाखाली बसून एक काळा कपडा अंतरावा. त्यावर काळे तीळ, काळे उडीद, तांदूळ, सेंदूर, गूळ आणि पाणी ठेवा. शिवासमोरील रुद्राक्ष आणि लोखंडी रिंग घालून शनी मंगळ जप करा. शनी महाराजांचा जप मंत्र असा आहे: ओम अंग अंगकाराय नमः, ओम शन शनेश्वराय नमः, ओम नमः शिवाय. प्रत्येकी 11 मंत्र जप करा. परिणाम उग्र स्वभाव, कर्जबाधा, कोर्ट प्रकरण, अपमान टळतो. प्रत्येकी 5 पितरांसाठी तुपातल्या 5 रोट्या अर्पण करा. कशा कराव्या तर भौम अमावस्येला घरामध्ये 5 रोट्या तयार करा. त्यात साखर, तूप, काळे तीळ टाका. त्या रोट्या पिंपळाखाली ठेवून मनात आपल्या पितरांचे स्मरण करा किंवा ओम पितृभ्यां नमः या मंत्राचा जप करा. हे पितरगण, या शनी व मंगळ अमावस्येच्या दिवशी तुमचं तृप्त होणं हेच आमचं कल्याण आहे. परिणाम पितृदोष, भूतपूर्वजांचे क्रोध, घरातील नकारात्मकता दूर होते. महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मंदिरात गाभाऱ्यात जाऊन शनिदेव आणि हनुमंतासमोर रक्तचंदन लावा. हे अत्यंत गुप्त आणि प्रभावी मानलं जातं. आता या ठिकाणी स्त्रियांना मंदिराच्या गाभाऱ्यात जाणे अनिवार्य असते, म्हणून हे काम आपल्या पतीला किंवा मुलांना करायला सांगावे. हे अत्यंत गुप्त आणि प्रभावी उपाय मानला जातो. तसेच झोपण्याआधी उजव्या हाताने डोक्यावरून 7 वेळा काळे तीळ फिरवून ते दक्षिण दिशेला बाजूला ठेवा आणि दुसऱ्या दिवशी झाडाखाली अर्पण करा. शनी आणि मंगळ हे दोन्ही ग्रह आपल्या जीवनातील संकटांना आकार देतात. पण या विशेष योगात जर आपण योग्य श्रद्धा, योग्य वेळ आणि योग्य उपाय केला तर त्याच्या कृपेने कवच संपूर्ण वर्षभर, जीवनभर आपल्यावर राहू शकतं. शनी जयंती, भौम अमावस्या या दुर्लभ दिवशी स्त्रिया आणि पुरुषांनी करावेत असे खास गुप्त आणि अत्यंत प्रभावी उपाय जे जीवन बदलू शकतात. महिलांसाठी विशेष 5 उपाय. ग्रहशांती, वैवाहिक व संततीसाठी प्रभावी उपाय. 1. काळ्या उडदाचे 8 वडे आणि गूळ वाहत्या नदीमध्ये, तलावामध्ये प्रवाहित करा. कसा करावा तर शनी जयंतीच्या दिवशी उडदाचे वडे बनवावे. त्यात गूळ आणि तूप घालून शनिदेवाला अर्पण करा. नंतर ते कुत्र्यांना, गरिबांना व मंदिरातील सेवकांना द्या. त्यानंतर वाहत्या पाण्यात सोडून द्या. यामुळे वाहत्या पाण्यातील कीटक, मासे खातील. फायदा: वैवाहिक संघर्ष, सासरची कुरकुर, नकारात्मकता दूर होते. 2. मंगळ दोषासाठी तांब्याचं पाणी, सिंदूर व हळद उपाय कसा करावा तर एक तांब्याचा लोटा घ्या, त्यात पाणी, सिंदूर, हळद घाला. तो लोटा मंगळवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली ठेवा आणि प्रार्थना करा. फायदा: मंगळदोष, लग्नातील अडथळे, संतान संबंधित त्रास तसेच मुलं तुमचं ऐकत नसतील तर ऐकतात. 3. नांगर किंवा लोखंडी कील पूजन कसा करावा तर लोखंडी कील किंवा छोटा नांगर शेतात वापरतात तो घेऊन यावर हळद कुंकू लावा, शनिदेवासमोर ठेवून जपा. आता नांगर आपल्याला शनिदेवासमोर ठेवता येत नाही तर जो छोटा कील आहे तो घेतला तरी सुद्धा चालेल. ओम शन शनेश्वराय नमः 11 वेळा त्यानंतर तो कील घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा. फायदा: घरात ऊर्जा स्थिर होते, कोणतीही तांत्रिक बाधा घरात शिरू शकत नाही. 4. रक्तचंदन सिंदूर उपाय. स्त्रियांसाठी गुप्त तांत्रिक उपाय कसा करावा तर रक्तचंदन व सिंदूर एकत्र करून डाव्या हाताच्या अंगठ्याने पिंपळाच्या झाडावर स्वस्तिक काढा. मनात इच्छेसाठी प्रार्थना करा. नंतर 5 प्रदक्षिणे करा. फायदा: स्त्री लक्ष्मीचा वास, घरात शांती आणि समृद्धी वाढते. 5. पितरांना कणकेची लाह्या व तूप साखर अर्पण करा. कशा कराव्यात तर भौम अमावस्येच्या रात्री एक वाटी लाह्या, त्यावर तूप व साखर टाका, पिंपळाखाली ठेवा आणि मनात पितरांचे स्मरण करा आणि ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप करा. फायदा: पितृदोष, घरातील स्त्रियांवर येणारे संकट दूर होतात. पुरुषांसाठी खास 5 उपाय. कर्जमुक्ती, कोर्ट, नोकरी, घरातील वर्चस्वासाठी. 1. काळे शूज, काळा कपडा आणि काळे तीळ दान करा. कसा करावा तर शनी जयंतीच्या दिवशी गरजू व्यक्तीला काळा कपडा वापरता येईल असे काळे बूट आणि 100 ग्रॅम काळे तीळ दान करा. फायदा: कोर्ट प्रकरण, नोकरीतील अडथळे, अपयश दूर होते. 2. 7 वेळा फिरवून लोखंडी अंगठी कुठल्याही झाडाखाली ठेवा. कसा करावा तर आपल्या उजव्या हाताने काळे तीळ व लोखंडी अंगठी 7 वेळा डोक्यावरून फिरवा. नंतर पिंपळाखाली ठेवा. पिंपळाच्या झाडाखाली शक्य नसेल तर कुठल्याही एका झाडाखाली ठेवा. जप करा. ओम क्राम क्रीम क्रोम सम भौमाय नमः. फायदा: शत्रूंचा पराभव, कोर्टातील विजय, पुरुषार्थ वृत्ती होते. 3. कडुलिंबाची फांदी पूजन कसं करावं तर कडुलिंबाची छोटी फांदी घ्या, त्यावर हळद कुंकू लावा, ती शनिदेवासमोर ठेवून शनी महाराजांचा जप करा. घराच्या किंवा दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वाराला बांधा. फायदे: व्यवसायातील अडथळे, नजरदोष, विरोधक दूर होतात. 4. मंगळ यंत्र सिद्ध करून गळ्यात घालणे कसा करावा? मंगळयंत्र पितळ किंवा तांब्याचा घ्या. शनिदेवासमोर रुईच्या पानासह त्याची पूजा करा. नंतर ते यंत्र गळ्यात धारण करा किंवा तिजोरीत ठेवा. फायदा: मंगळदोष, कर्ज, वैवाहिक वाद आणि क्रोधांवर नियंत्रण होते. 5. पितृदोष शांतीसाठी तांदूळ व तुपातला गूळ अर्पण करा. कसा करावा? भौम अमावस्येच्या दिवशी एक वाटी तांदूळ, गूळ व तूप एकत्र करून ते पिंपळाखाली ठेवा. फायदा: पितृकृपा मिळते. घरातील पुरुष सदस्यावर असलेले सर्व संकट, आपत्कालीन मृत्यू दूर होतात. या उपायाने दोन्ही उपाय अगदी विश्वासाने, श्रद्धेने आणि शांत मनाने केल्याने मंगळ ग्रह आपल्याला दूर न देता वरदहस्त देतात.
शनी जयंतीचे विशेष फायदे. 1. या दिवशी शनी महाराजांची पूजा केल्याने साडेसाती, ढैय्या आणि जन्मकुंडलीतील शनिदोष शांत होतो. शनी जयंतीच्या दिवशी शनी महाराजांची पूजा केल्याने खालील प्रमुख फायदे होतात. साडेसातीचा प्रभाव कमी होतो. शनीची साडेसाती ही 5.5 वर्षाची एक कालावधी असते, ज्या काळात जातकाला मानसिक, आर्थिक आणि सामाजिक अडचणींचा सामना करावा लागतो. शनी जयंतीला केलेली शुद्ध पूजा, मंत्र जप आणि दान यामुळे साडेसातीचा त्रास कमी होतो. ढैय्याचे परिणाम सौम्य होतात. शनीची ढैय्या म्हणजे 2.5 वर्षाचा कालखंड. या काळात अडथळे, व्यर्थ परिश्रम आणि संघर्ष वाढतात. पण शनी जयंतीला विशेष उपासना केल्याने हा काळ सौम्य होतो. कुंडलीतील शनिदोष निवारण. ज्यांच्या कुंडलीत अशुभ स्थानी आहे, उदाहरणार्थ अष्टम, द्वादश, चतुर्दश स्थानी, त्यांना अकस्मात नुकसान, अडथळे, न्यायालयीन प्रकरण आणि मानसिक तणाव भोगावे लागतात. शनी जयंतीला विधिवत पूजा, शनिमंत्र जप आणि शनियंत्र पूजन केल्यास या दोषांचे प्रभाव नष्ट होतात. हे फायदे जास्त प्रभावी होण्यासाठी खालील गोष्टी अवश्य करा. शनिवार व्रत ठेवा आणि दिवसभर सात्विक राहा. शनीच्या मंदिरात जाऊन तिळाचे तेल अर्पण करा. काळ्या वस्त्रात अन्न, काळे तीळ, काळे उडीद आणि नाणं बांधून दान करा. ओम शन शनेश्वराय नमः मंत्र 108 वेळा जपा. व्यवसाय, नोकरी, कोर्ट कचेरी आणि सरकारी अडथळे दूर होतात. या दिवसात खास उपाय केल्याने मिळणारे फायदे. व्यवसायात अडथळे दूर होतात. जर वारंवार नुकसान, व्यापार फसवणूक किंवा ग्राहक न मिळणे अशा समस्या येत असतील तर शनी जयंतीला काळ्या वस्त्रात तांदूळ, तीळ, नाणे बांधून नदीत किंवा पिंपळाजवळ अर्पण करा. शनी मंदिरात काळ्या उंटाला प्रतिमारूपी असते. तिळाचं तेल अर्पण केल्याने व्यवसायात स्थैर्य येते. नोकरीतील समस्यावर उपाय. वरच्या अधिकाऱ्याकडून त्रास होत असेल, प्रमोशन थांबले असेल तर ओम प्राम प्रीम प्रोम स शनेश्वराय नमः हा बीज मंत्र 108 वेळा म्हणावा. काळं कापड परिधान करून शनिदेवाला नमन करा आणि कामावर जाताना गोडदान करून जा. कोर्ट कचेरीचे प्रश्न मिटतात. भौम अमावस्येला हनुमान मंदिरात लाल वस्त्रात मसूर डाळ, सुपारी, गूळ आणि नाणं ठेवून दान करा. महादेवाच्या पिंडीवर काळं तिळाचं तेल व्हा व 7 वेळा प्रदक्षिणा घाला. या उपायामुळे कायदेशीर अडथळे दूर होतात. सरकारी कामात यश मिळतं. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करण्याशी शनी जयंतीला शनी गायत्री मंत्र ओम कृष्णंडाय विद्महे रविपुत्राय धीमहि तन्नो सैरी प्रचोदया याचा जप 21 वेळा करावा. कोणताही महत्त्वाचं काम करताना या दिवशी काळं धान्य दान करा, यश नक्की मिळतं. शनी जयंती आणि भौम अमावस्या यांचा संगम अत्यंत शक्तिशाली मानला जातो. या दिवशी योग्य ती पूजा, उपाय, जप केल्यास शत्रू शांत होतात, षडयंत्र निष्फळ ठरतात आणि गंभीर आजारापासून संरक्षण मिळतं. या दिवशी शमी आणि पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि ओम नीलांजन सामाभास रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम न तम नमामि शनेश्वराय हा स्तोत्र पाठ करा. या शनी स्तोत्रात शत्रूंचे मनोबल घासून त्यांचं षडयंत्र निष्फळ करतं. जन्मकुंडलीतील शनी अशुभ असेल तर हृदयरोग, वातरोग, पॅरालिसिस, सांधेदुखी, त्वचारोग इत्यादी त्रास संभवतात. त्यासाठी शनी जयंतीला काळ्या तिळाचे तेल शनिदेवाच्या मूर्तीवर अर्पण करावे. शमीचे पान अर्पण करावं आणि 7 वेगवेगळ्या धान्याचे मिश्रण दान करावं. भौम अमावस्याला लाल कपड्यात रुईचे एक पान ठेवून हनुमान चालिसा 7 वेळा पठण करणे हे रोगप्रतिबंधक शक्ती वाढवते. जर एखाद्याला भानामती, दृष्ट दोष किंवा अदृश्य त्रास जाणवत असेल तर शनी जयंती व अमावस्या दिवशी नवार्ण मंत्र विशेषतः स्त्रियांनी केल्याने अशा अडचणी दूर होतात. आता हनुमान जयंतीला आणि स्त्री पुरुषांनी आवर्जून पाळायचे महत्त्वाचे नियम. हनुमान जयंतीच्या दिवशी स्त्री आणि पुरुषांनी पाळावेत असे अत्यंत प्रभावी नियम. हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर मानसिक, आध्यात्मिक आणि शारीरिक आरोग्यासाठीही खूप फायदेशीर ठरतात. शक्ती, भक्ती आणि निर्भयतेचे सर्वोच्च प्रतीक म्हणजे आपल्या सर्वांचे आराध्य श्री हनुमानजी यांच्या नावाने संकट पळतात आणि ज्यांच्या कृपेमुळे अशक्यही शक्य होतं. हनुमान जयंती म्हणजे केवळ पूजेचा दिवस नाही तर ही एक संधी आहे आपल्या जीवनात बलबुद्धी आणि विजय आणण्याची. पण या दिवशी काही विशिष्ट नियम उपाय जर स्त्री आणि पुरुषांनी पाळले तर हनुमानजीची कृपा अगदी आपल्या आयुष्यात साक्षात उतरते. हनुमानजींना मृत्यूचं वर मिळालेले आहे. तुम्हाला माहीत आहे का, हनुमानजी अजूनही या पृथ्वी तलावावर आहेत, कारण त्यांना मृत्यूचा वर मिळालेले आहे. देवांनी त्यांना अशी सिद्धी दिलेली आहे की युगानुयुगे जिथे रामाचं नाव असेल तिथे हनुमानजी साक्षात असतील. आजही कोणी पवित्र मनाने त्यांना हाक मारली तर ते त्या ठिकाणी पोचतात अगदी क्षणात. हनुमानजीचे दुसरे नाव कलियुग. हे जिवंत देवता. ब्रह्मदेवाने वर दिला होता की कलियुगात केवळ तूच असा देव असशील जो त्वरित दर्शन देतोस. तुझं स्मरण करणाऱ्याची काळसुद्धा वाट बघतो. म्हणूनच हनुमानजी हे कलियुगात साक्षात जिवंत देवता मानले जातात. 1. ब्रह्मचार्य व्रताचे पालन. हनुमानजीची कृपा हवी असेल तर त्यांचं आवडतं व्रत पाळायचं, ते म्हणजे ब्रह्मचार्य. या दिवशी शुद्ध विचार, शुद्ध आहार आणि संयमित वर्तन हेच खरं भक्तीचं रूप आहे. मन आणि शरीर दोन्ही शुद्ध असतील तरच हनुमानजीचं ते तुमच्या जीवनात प्रवेश करेल. या दिवशी ब्रह्मचार्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. स्त्री आणि पुरुष दोघांनी शारीरिक, मानसिक आणि वैचारिक पातळीवर ब्रह्मचर्य पाळावे. उपाय: कामुक विचार, अश्लील सामग्रीपासून दूर राहावे. सात्विक आहार विचार ठेवावा. फायदे: हनुमानजी कृपा लगेच मिळते. मानसिक शांतता, स्मरणशक्ती वाढते. आध्यात्मिक उन्नतीस मदत होते. 2. लाल वस्त्र धारण करणे व तिलक लावणे. लाल रंग म्हणजे उत्साह, शक्ती, विजयाचे विजयाचे. हनुमानजींना हा रंग अतिप्रिय आहे, म्हणून या दिवशी लाल वस्त्र परिधान करा आणि कपाळावर रामनामाचा तिलक लावा. हे केवळ एक पोशाख नाही तर श्रद्धेचा जिवंत प्रतीक आहे. लाल रंग हा मारुतीरायाचा अत्यंत प्रिय रंग आहे, त्यामुळे या दिवशी स्त्री पुरुषांनी लाल वस्त्र परिधान करावे आणि केसर चंदनाचा तिलक लावावा. उपाय: पुरुषांनी कपाळावर राम लिहिलेला तिलक लावावा. स्त्रियांनी केशराचा छोटा गंध लावावा. फायदे: आत्मविश्वास वाढतो, रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, भूतबाधा नकारात्मक ऊर्जा दूर होते. 3. मारुतीची उपासना आणि सुगंधित तेलाचा अभिषेक. भगवान हनुमानजीवर अभिषेक करताना केवळ तेल नव्हे तर आपली निष्ठा वाहिली जाते. असे म्हणतात, त्या सिंदुराच्या प्रत्येक थेंबात संकटाचं निवारण आणि मनोकामनेची पूर्ती सामावलेली असते. हे साधं वाटणारं अभिषेक आयुष्याच्या दैवी संरक्षण देऊन जातात. हनुमानजींना काळ्या उडदाची डाळ, सुगंधी तेल आणि सिंदूर प्रिय आहे. त्यांच्या मूर्तीला गंध तेलाचा अभिषेक करणे शुभ फलदायी मानले जाते. सकाळी स्नान करून शुद्ध होऊन अभिषेक करावा. ओम हनुमते नमः तेलाने तेल लावावे. फायदा: दारिद्र्य दूर होते, कुटुंबातील वाद मिटतात, धनलाभ व यश प्राप्ती होते. 4. सुंदरकांड, हनुमान चालिसा व बजरंग बाण यांचे सामूहिक पठण. जेव्हा आपण सामूहिकरित्या हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड म्हणतो तेव्हा केवळ शब्द नाही तर शनीचा जलप्रवाह निर्माण होतो. या दिवशी हे पठण म्हणजे तुमच्या घराचं संरक्षण कवच होय आणि मनात असलेली प्रत्येक चिंता हनुमानजीच्या चरणाशी विलीन होईल. हनुमान चालिसा एका श्लोकामुळे भूत, दृष्ट, शाप सुद्धा दूर होतात. भूतपिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. हा श्लोक केवळ ओळ नाही तर काळावर मात करणारी शक्ती आहे. जर तुम्ही मनापासून ही ओळी म्हणाल तर कोणतीही वाईट शक्ती, दृष्ट लागणं किंवा काळसुद्धा तुमच्या दारी येणार नाही. 5. वानर आणि पक्ष्यांना अन्नदान करणे. जे हनुमानजीच्या रूपाशी संबंधित आहे त्यांना अन्न देणे म्हणजे हनुमानजीच्या चरणी अर्पण करणे. कावळे, माकडे, पक्षी यांना अन्न घातल्यावर मिळणारी पितृकृपा आणि आत्मशांती ती शब्दात सांगता येणार नाही. हा उपाय छोटा असला तरी खूप मोठे फळ प्रदान करणारा आहे. हनुमानजी हे वानर रूपातील देव आहेत. त्यांच्याशी रूपाशी संबंधित प्राण्यांना अन्न देणे हा अत्यंत त्यांना प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम उपाय मानला जातो. वानरांना चक्की, केळी, भिजलेले चणे द्यावेत. कावळ्यांना पितृतृप्ती म्हणून अन्न द्यावे. यांचे फायदे: पितृदोष होतो, भाग्य उजळते, पूर्वजांची विशेष कृपा लागते. तर मैत्रिणीने, व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम हन हनुमते नमः, ओम शनेश्वराय नमः टाईप करा. धन्यवाद.